प्रभाग दहा मध्ये हिंदुत्व जागरणासाठी कीर्तन व प्रवचन सोहळा, वर्चस्व ग्रुपचा पुढाकार. धर्मासाठी झटणाऱ्या सागर भाऊंसोबत आम्ही, प्रभाग दहा मधील महिलांचा ठाम निर्धार. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये हिंदुत्व जागरणाच्या उद्देशाने वर्चस्व ग्रुप व हरे कृष्ण सत्संग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने पुष्पाभिषेक, कीर्तन व प्रवचन सोहळ्याचे आयोजन रविवार एकवीस डिसेंबर रोजी करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमाला प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या प्रसंगी इस्कॉन मंदिराचे ब्रह्मचारी रेवती नंदन दास यांनी उपस्थित भक्तगणांना संबोधित केले. प्रवचनातून भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचे विवेचन करत हिंदू धर्माची मूल्ये, संस्कार व धर्मजागरण यावर मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर भक्तिमय वातावरणात कीर्तन सादर करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान प्रभागातील इच्छुक उमेदवार व हिंदुत्ववादी कार्यकर्ता सागर मुर्तडकर यांच्या कारण्याची दखल घेत उपस्थित महिलांनी त्यांच्या पाठीशी एकमुखाने उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केल्याचे सांगण्यात येते. सामाजिक व धार्मिक कार्यांतील सहभागामुळे प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण होत असल्याची प्रतिक्रिया अनेक नागरिकांनी व्यक्त केली. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धार्मिक कार्यक्रम आणि राजकीय हालचाली यांची सांगड घातली जात असल्याने प्रभाग क्रमांक दहा मध्ये चर्चांना उधाण आले असून आगामी काळात येथील राजकीय लढत अधिकच रंगतदार होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे.
होतं त्या सत्ययुगामध्ये तसं वागलेलं खरंच आपल्याला माहिती आहे, आपण त्याच्यामुळे त्यांना आराध्य दैवत मानतो, कारण त्यांच्याकडे समर्पण भावना होती. परंतु ज्या कृष्णाने महाभारत घडवलं आणि प्रत्येक गोष्टीतून सांगितलं की जिथं आपला अधिकार आहे ती गोष्ट आपण मिळवलीच पाहिजे. कारण आता काय चालू झालंय, श्रीकृष्णाचा जिथं अवतार संपला तिथून कलियुगाला सुरुवात झाली असं म्हणतात. तर त्या कलियुगामध्ये जो काही आपला हक्क आहे तो मिळवण्यासाठी जो आपल्याला मार्ग योग्य वाटतो त्या मार्गाने आपण तो अधिकार मिळवला पाहिजे, असं हे भगवान श्रीकृष्णांनी महाभारतामध्ये सांगितलेलं आहे. हे माझ्या मनाचे बोल नाहीत, तर हे भगवंताचेच बोल आहेत. भगवद्गीतेमध्ये आणि महाभारतामध्ये याचा सगळीकडे उल्लेख झालेला आहे. आता अहिल्यानगरमधलीच नव्हे तर महाराष्ट्रातली आपण राजकीय परिस्थिती सगळी पाहतोय आणि त्या दृष्टीनं मी पुढचे पाच मिनिटं बोलणार आहे.
ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय असे आमचे मित्र सागरजी मुर्तडकर यांनी गेल्या दहा वर्षापासून जे समाजामध्ये काम केलंय, आता समाजामध्ये काम केलं हे मी हक्काने कसं सांगू शकतो, तर मागच्या पंचवार्षिकमध्ये अहिल्यानगर शहराचे जे आमदार होते आणि आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं मी तीन वर्ष स्वीय सहाय्यक मधून काम केलेलं आहे आणि माझा स्वतःचा आज शहरामध्ये न्यूज चॅनल देखील आहे. ज्या वेळेस मी आमदारांचा पीए म्हणून काम करत होतो त्यावेळेस मेंबरचे सारखे फोन आम्हाला यायचे. का स्वतःचे काम नसायचे तर त्यांच्या मित्र परिवारातील काही मुलांचे महानगरपालिकेच्या शासनाकडून काही कामं अडलेली असायची. काही वेळेस असं असायचं की कोणाचा ऍक्सिडेंट झालाय आणि त्याला लगेच अँब्युलन्स उपलब्ध होत नाहीये किंवा अँब्युलन्सवाले जास्त पैसे सांगतात तर कमी पैशामध्ये कशी अँब्युलन्स उपलब्ध करून देता येईल, किंवा एखाद्याच्या आईचं, वडिलांचं, आजीचं, आजोबाचं हॉस्पिटलच्या मधलं बिल हे खूप मोठ्या प्रमाणात झालंय आणि त्याची परिस्थिती नाहीये तर ते बिल कसं कमी करून मिळेल, तर याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे आमचे मित्र सागरजी मुर्तडकर यांना आम्ही दहा वर्षापासून ओळखतोय. आता जी अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होतीये, पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ती निवडणूक पार पडणार आहे. मी इथं माझा मित्र म्हणून सागर मुर्तडकर याच्याविषयीची माहिती सांगायला आणि स्वतःहून उपस्थित झालोय. मी काय इथं काय उपस्थित होण्यासाठी मला पाचारण केलं किंवा मला काही फोन आले असं काही नाही, पण ज्या व्यक्तीकडं कोणतंही शासकीय पद नसताना, शासकीय पद म्हणजे काय, सामाजिक पद म्हणजे काय, ज्या वेळेस आपण त्यांना एखाद्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांना जे अधिकार प्राप्त होतात ते ते अधिकार नसताना देखील जो व्यक्ती अहोरात्र त्या प्रभागातल्या, त्या भागातल्या किंवा आपल्या मित्रपरिवाराच्या अडीअडचणींमध्ये सातत्याने उभा राहतो, त्याच्याकडे जर एखादं संविधानिक पद आलं तर तो किती जोमाने आपलं काम करू शकतो हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी कोण उभं राहतं त्या व्यक्तीच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे तुमच्या प्रभागामध्ये कोण तुमच्यासाठी अर्ध्या रात्री उभं राहतं आणि आपल्या तरुण मुलांच्या किंवा काही आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या दृष्टीने म्हणा किंवा हॉस्पिटलच्या दृष्टीने म्हणा किंवा सामाजिक अडचणींमध्ये कोण आपल्या कुटुंबाच्या पाठीमागं किंवा आपल्या कुटुंबाच्या बरोबरीनं त्याच्यामध्ये उभं राहतं, त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. अशा व्यक्तीला जर आपण संविधानिक पदावर जर निवड करून दिली तर शंभर टक्के त्याच्याकडून आत्ता जे काही काम होतंय त्याच्यापेक्षा एक हजार पटीनं जास्त काम होईल, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास निर्माण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय श्रीराम.